नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Supernus Pharmaceuticals Inc, ticker S U P N. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Supernus Pharmaceuticals उपवर्गातील आहे. न्यूरो सदुसष्ट संस्था तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक पाच गुण आहे. जर आपण संपूर्णपणे यूएस स्टॉक मार्केटमध्ये विस्तृतपणे पाहिले तर आपण पाहू शकता की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या आठ पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Supernus Pharmaceuticals Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Supernus Pharmaceuticals आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Supernus Pharmaceuticals उणे एक टक्के बदल दर्शविला. दहा पूर्णांक सहा टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवल Supernus Pharmaceuticals एक डॉलर एक्याऐंशी सेंट अब्ज आहे. अठ्याहत्तर डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Supernus Pharmaceuticals तिचा हिस्सा दोन पूर्णांक तीन दोन तीन टक्के आहे आणि ती उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल एक डॉलर तीन सेंट अब्ज आहे. एकतीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Supernus Pharmaceuticals तीन पूर्णांक तीन पाच सहा टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Supernus Pharmaceuticals बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये दोन पूर्णांक तीन दोन तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य तीन पूर्णांक तीन पाच सहा टक्के आहे.
जे बाजार मूल्याच्या हिस्सापेक्षा चव्वेचाळीस टक्के जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व पॉइंट शून्य तीन एक अब्ज आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज हे कंपनीच्या भांडवलाच्या तीन टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांवर परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफा यांचे गुणोत्तर चोवीस पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील सरासरी शून्य आहे, हे उपश्रेणीपेक्षा लक्षणीयरित्या चांगले आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन नफा खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौऱ्याहत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई एकशे नऊ डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे, जे सध्याच्या आकडेवारीपेक्षा अठ्ठेचाळीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक सात आहे. उपश्रेणीसाठी सरासरी चार पूर्णांक आठ आहे आणि उपवर्गासाठी सरासरीपेक्षा चव्वेचाळीस टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या स्टॉकच्या किमतीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सहाशे साठ डॉलर दशलक्ष होता. आगामी बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल नऊशे ऐंशी डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे सध्याच्या तुलनेत अठ्ठेचाळीस टक्के अधिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन अकरा पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गातील सरासरी उणे चौदा पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंचवीस पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा तीन पूर्णांक नऊ चार आठ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा सत्तर टक्के जास्त आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजारभावातील विसंगती दर्शवते. Supernus Pharmaceuticals बहुधा कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम दोन हजार सहाशे पंच्याऐंशी हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी चार हजार पाचशे चौसष्ट हजार डॉलर्स.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक्केचाळीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम एकशे नऊ पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे एकशे अडतीस पूर्णांक सात हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे अठ्ठेचाळीस डॉलर हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रत्येक कंपनीच्या कर्मचाऱ्यासाठी विक्रीचा वाटा नऊशे ब्याऐंशी डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये नऊशे सत्तावन्न हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीन टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण नऊ पूर्णांक पाच टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक आठ टक्के. हे एक लहान पेरणे जोखीम सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचेचाळीस टक्के पातळी दाखवते Supernus Pharmaceuticals Inc. तर उपवर्गात ही पातळी त्रेपन्न टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या सिक्युरिटीजपेक्षा जास्त आहे Supernus Pharmaceuticals Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे बत्तीस डॉलर त्रेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या स्टॉकसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे अडतीस डॉलर एक्याऐंशी सेंट आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे वीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित Supernus Pharmaceuticals माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर बत्तीस डॉलर बेचाळीस सेंटच्या किमतीवर खरेदी करार उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने उच्च आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन निकष वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक पस्तीस पूर्णांक सहा आठ वर नफा घ्या.
स्टॉप लॉस एकोणतीस पूर्णांक एक सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर टी एस एच एक संतुलित विक्री ऑर्डर असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.